जय महाराष्ट्र मित्रांनो. मुख्यमंत्री वयोश्री योजना जी की महाराष्ट्र शासनाने आता लागू केलेली आहे, तर या योजनेअंतर्गत जे काही ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांना साधारणतः 3000 रुपये हे वर्षाकाठी मिळणार आहेत. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला वृद्धापकाळामुळे अनेक वेळा हॉस्पिटलला जाण्यासाठी आपल्याला पैसे नसतात, त्यासाठी ही योजना महत्त्वाची असणार आहे. त्याच पद्धतीने बऱ्याच वेळा आपल्याला पैशांची गरज असते हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी. त्याच पद्धतीने एखादं अपंगत्व आलं असेल तर त्या अपंगत्वासाठी जे काही साहित्य लागणार आहे तर ते साहित्य खरेदीसाठी आपल्याला ही योजना महत्त्वाची ठरणार आहे. त्याच्यासाठी प्रामुख्याने महाराष्ट्र शासनाने 65 वर्ष व त्यावरील वयोगटातील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्यांच्यासाठी ही योजना प्रामुख्याने लागू केलेली आहे. हा जो काही शासन निर्णय घेण्यात आलेला होता तर तो 6 फेब्रुवारी 2024 रोजी घेण्यात आलेला होता. जो काही GR आहे तर त्या GRची PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या ठिकाणाहून तुम्ही हा संपूर्ण GR download करू शकतात आणि त्या ठिकाणाहून तुम्ही त्या GRचा व्यवस्थित अभ्यास करून घेऊ शकतात, जेणेकरून तुम्हाला कळू शकतं की ही योजना नेमकी काय, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा नेमका उद्देश काय आहे, तर ते तुम्हाला संपूर्ण गोष्टी या ठिकाणी कळू शकतात. राज्यातील जे काही 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक हे जे दैनंदिन जीवन जगत असताना त्यांना अशक्तपणा येतो किंवा त्यांना वेगवेगळ्या स्थितीमध्ये आर्थिक चुणचुण भासते किंवा हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी त्यांच्याजवळ पुरेसे पैसे नसतात किंवा एखाद वेळेस त्यांना अपंगत्व आल्यानंतर त्यांना जे काही वस्तू असतात तर ते खरेदी करण्यासाठी त्यांच्याजवळ पैसे नसतात. या योजनेसाठी महाराष्ट्र शासनाने साधारणतः 3000 रुपये ज्येष्ठ नागरिकांना देऊ करण्याचं एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आणि हे जे काही पैसे आहेत तर ते DBTद्वारा म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, म्हणजे जो काही बेनिफिशरी असेल, जो काही लाभार्थी असेल तर त्यांच्या डायरेक्टली बँक अकाउंटमध्ये हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. तर याचे जे काही ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे तर ती अद्याप तरी सध्या सुरू झालेली दिसत आपल्याला नाही. हा जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे सध्या तरी जे काही फॉर्म भरण्यात येतात तर ते ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यात येतात. आता जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल, तुम्ही ज्या जिल्ह्याशी बिलॉंग करत असणार त्या जिल्ह्यामध्ये जर समजा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सध्या तरी ऑफलाईनच अर्ज करावा लागेल. हा ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जिल्हा किंवा तालुका स्तरावरती जे काही तुमचं समाज कल्याण ऑफिस असेल तर त्या समाज कल्याण ऑफिसमध्ये भेट देऊन त्या ठिकाणाहून तुम्ही अर्ज प्राप्त करू शकतात आणि अर्ज प्राप्त केल्यानंतर त्या ठिकाणी मग तुम्ही तो एक ऑफलाईन फॉर्म भरून देऊ शकतात. ही अतिशय महत्त्वाची योजना आहे मित्रांनो. या योजनेचा तुम्ही एकदा पुरेपूर अभ्यास करा. या योजनेमध्ये तुम्हाला जे काही ज्येष्ठ नागरिक असतील तर ज्येष्ठ नागरिकांना एकत्रित म्हणजे दर महिन्याला 3000 रुपये न मिळता वर्षाकाठी 3000 रुपये हे मिळणार आहेत. तर ह्याने हे जे 3000 रुपये मिळणार आहेत हे तर लाभार्थ्याच्या थेट बँक खात्यामध्ये DBTद्वारा जमा करण्यात येणार आहेत.
तर या योजनेमध्ये जर आपण बघितलं तर 31/12/2023 अखेर ज्या व्यक्तींचे वय हे 65 वर्ष पूर्ण असतील आणि 65 वर्षाच्या पुढे असतील म्हणजे 66 67, तर ते व्यक्ती या योजनेसाठी प्रामुख्याने लाभार्थी असणार आहेत. म्हणजे 31/12/2023पर्यंत 65 वर्ष वयोगटातील संपूर्ण महिला आणि पुरुष मंडळी या योजनेचा या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. त्याचप्रमाणे जर बघितलं आपण तर लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्यक कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळाल्याचा ते पुरावा म्हणून या ठिकाणी सादर करू शकतात. त्याच पद्धतीने उत्पन्नाची जर मर्यादा बघितली आपण तर 2 लाखाच्या आत जो काही लाभार्थी असेल त्याचं उत्पन्न असावं आणि त्याला उत्पन्नाचा दाखला देखील या ठिकाणी सबमिट करण्याची गरज नसणार आहे. एक फक्त सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे स्वयंघोषणापत्र त्या व्यक्तीला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी उत्पन्नाच्या दाखल्याची देखील गरज नसणार आहे. फक्त एक सेल्फ डिक्लेरेशनवरती तुम्हाला लिहून द्यावं लागेल की माझं उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी आहे. त्याच्यानंतर या योजनेसाठी जर महत्त्वाचे जर आपण कागदपत्र बघितले तर आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, त्याच पद्धतीने राष्ट्रीयकृत बँकेचं बँक पासबुकची झेरॉक्स, त्याच पद्धतीने पासपोर्ट आकाराचे 2 फोटो आणि स्वयंघोषणापत्र, जे की तुमची उत्पन्नाची मर्यादा तुम्हाला त्या ठिकाणी लिहून द्यावी लागेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला नमूद करावं लागेल की माझं उत्पन्न हे वार्षिक 2 लाखापेक्षा कमी आहे. तर अतिशय महत्त्वाची ही योजना आहे महाराष्ट्र शासनाची मित्रांनो. या योजनेचा जर समजा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल आणि तुमच्या घरातील एखाद्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेविषयी माहिती द्यायची असेल तर हा संपूर्ण व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर अवश्य करा. त्याच पद्धतीने जो काही GR आहे तर त्या GRची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही संपूर्ण GR हा डाउनलोड करून घेऊ शकतात. त्याच पद्धतीने तो GR आपल्या एखाद्या गरजवंत व्यक्तीपर्यंत पोच करू शकतात, जेणेकरून एखाद्याला याची 100% मदत होऊ शकते. मित्रांनो, ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी सुरू होतील किंवा ऑफलाईन फॉर्मचा एखादा नमुना आपल्याला मिळेल त्यावेळेस मी व्हिडिओ तयार करून त्या ठिकाणी त्या फॉर्मचा नमुना, त्याच पद्धतीने ऑनलाईन जर फॉर्म सुरू झाले तर ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याची देखील माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पुढे घेणार आहोत. तुम्हाला जर आत्ता ऑफलाईन फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही जवळच्या समाज कल्याण केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणाहून फॉर्म उपलब्ध करून घेऊ शकतात आणि त्या ठिकाणी संपूर्ण जे काही डॉक्युमेंट दिलेले आहेत ते डॉक्युमेंट सबमिट करून ऑफलाईन प्रणालीद्वारे तुम्ही फॉर्म या ठिकाणी सध्या तरी सबमिट करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर मित्रांना व्हिडिओला शेअर आणि आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.